स्वर्गीय दादारावजी खंडारे यांच्या मागणीवर तत्कालीन वैधानिक विकास मंडळाचे अध्यक्ष अरुणभाऊ अडसड यांनी प्रस्ताव मंजुरात करून मातंग समाज बांधवाकरिता खुले करून दिले आहे. मैदान तेव्हा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समितीकरिता निश्चित असलेल्या जागेवरती जुना धामणगाव ग्रामपंचायतच्या वतीने बाजारओट्याचे बांधकाम करण्याचा प्रयत्न मातंग समाज बांधवांनी हुडकावून लावला. मातंग समाज भगिनींनी जुना धामणगाव येथील सरपंच यांचा यावेळी विरोध केला. जुना धामणगाव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समिती यांच्यातर्फे अनेक निवेदन देऊन आम्हाला हक्काची स्मारक समितीला जागा मिळावी, आम्ही जेणेकरून आम्ही त्या ठिकाणी स्मारक उभारू याकरिता तत्कालीन वैज्ञानिक विकास मंडळाचे अध्यक्ष अरुणभाऊ अडसड यांनी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते स्वर्गीय दादारावजी खंडारे यांनी मागणी केली असता तत्कालीन भाजपा युती सरकारकडे पाठपुरावा करून माजी आमदार अरुणभाऊ अडसड यांनी जुना धामणगाव येथील मातंग समाज बांधवांकरिता अण्णाभाऊ स्मारक समितीला ही जागा निश्चित करून दिली. त्या जागेचा कागदोपत्री सर्वत्र अधिकार या समितीकडे असताना जुना धामणगाव येथील ग्रामपंचायत सरपंच व ग्रामपंचायत सचिव यांनी जाणीवपूर्वक त्याच जागेमध्ये बाजारओट्याचे बांधकाम करण्याचा अट्टहास केला असता जुना धामणगाव येथील मातंग समाज बांधवांनी तो हुडकावून लावला. हातमजुरी करणाऱ्या महिलांनी आपली मजुरी पाडून आपल्या हक्काच्या जागेकरिता, आपल्या महापुरुषाकरिता एक दिवस आपण कामावर न जाता आपल्या महापुरुषासाठी वेळ देऊ ही भावना मनामध्ये ठेवून मोठ्या संख्येने पाचशे ते सातशे गावकरी या ठिकाणी एकत्रित येऊन होत असलेले बाजारओट्याचे बांधकाम आज त्यांनी त्याचे उद्घाटन न होऊ देता बंद केले. यावेळी मोठ्या संख्येत समाजबांधव व महिला एकत्र झाले होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.
तर त्याच्यात सरपंच त्यांच्या बॉडीमध्ये जे निर्णय होईल तेच निर्णय ते अंतिम ठेवतात समजा. तर आपलं म्हणणं हे होतं की आता दोन चार दिवसात आमची मासिक सभा आहे. आता आपल्याला ते या जागेचं माहीत नव्हतं की एवढा विरोध होईल. आता एवढा विरोध, लोकांचा विरोध दिसून राहिला. म्हणजे लोकांचा लोकांच्या जर भावना दुखत असेल तर असं काम आपण करत नाही आणि केलंही नाही आहे ग्रामपंचायतने. जर लोकांच्या भावना दुखत असेल आणि आमची ह्या मीटिंगमध्ये आम्ही मुद्दा घेतो की बुवा आम्ही जे ठरवलेलं होतं ते लोकांना लोकांचा विरोध आहे. आपण लोकांच्या विरोधात आपण काम करत नाही आणि करणारी नाही आहे, ग्रामपंचायती करत नाही आहे. जर असा विरोध आहे तर आम्ही मीटिंगमध्ये चर्चा करतो आणि सगळ्या बॉडीचं संमत घेऊन काय निर्णय होते ग्रामपंचायतचा तो निर्णय अंतिम राहील समजा. पण असं होणार नाही जे लोकांच्या विरोधात राहील असं आम्ही घेणार नाही समजा.
मी काय म्हटलं, सरपंच इथपर्यंत आले, आम्ही त्यांचे आभार मानतो. आता याच्यानंतर आम्हाला त्यांची गरज नाही, त्यांना निघू शकता.
नाही नाही, नीट समजून घ्या तुम्ही. जे काही निर्णय होईल ना तो ग्रामपंचायत.